नमस्कार मित्रांनो, प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मी अनिल शिंदे. <clears throat> आज आम्ही आज चाललो आहे गावी आदर्शचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. ग्रामपंचायतीच्या शाळेमध्ये वाढदिवस साजरा करणार आहे. तर भेटूया पुढे, चला. तर <clears throat> आदर्श आता पुढे कॅमेरा पकडेल पकडेल रस्ता दाखवेल. ही शाळा. चला.
खाली गेली असते ती गाडी. चुचुंदरी.
नमस्कार मित्रांनो, आपण शाळेत पोचलेलो आहे.
चुचुंदरी गेली आत, गेली आतमध्ये.
चप्पल काढ तिकडे.
Good afternoon.
नमस्कार. गेल्या वर्षी किती किती होते? तेवढेच होते.
एवढंच होते.
बसा.
मॉनिटर कुठे आहे तुमची? ती उतेश्वरवाडीमधली कुठे गेली?
बनवली. हा, गेली. पाचवीला गेली ना.
पाचवीला गेली ना?
हा.
कडक आवाज होता तिचा.
हा.
आता ही मॉनिटर आहे का?
आता ये
हे ह्याची मुलगी आहे ना, निलेश?
निलेशची. मग मावशी मावशी नाही आली वाटते मावशी.
नाही.
नाही, मावशी नाही, मावशी नाही आली.
हा.
तेव्हा सगळे शांत कसे बसले.
मग आदर्श, शाळा कशी काय? हा, कितीला गेला आता?
प्राध्यापक रमेश सखाराम शेवगण.
कितवीला गेलास? मग मोठ्याने सांग ना मग.
दुसरी.
दुसरीला.
दुसरी.
English medium.
English मीडियममध्ये येतो तर सध्या सगळीकडे इंग्लिशच चालू आहे ना.
इंग्लिश पाहिजे ना.
इंग्लिश हो, इंग्लिश पाहिजे.
थोडंफार पण मराठी पण शिकवतात तिथे.
हो, मराठी विषय असतो.
आता मराठी तर कंपल्सरीच आहे पाचवीपर्यंत.
हे मागच्या वेळी टेकवले त्या पॉईंट संस्कृती चालू आहे.
आम्ही तर मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे सगळे. मराठी मीडियममध्ये शिकणारे शिका
पण तुम्ही अभ्यास म्हणजे करू शकता.
हम्म.
शिकायचं माणूस शिकला तर मराठी मीडियममध्ये शिकून माणूस दुबईला पण
आता जर तुम्ही जर क्लास वन अधिकारी जर
हा
जातो, बाहेरगावी पण जातो.
बघितलेत ना, आपल्या महाराष्ट्रातून तयार झालेले ते सगळे मराठीतून शिकलेले आहेत.
हा हा हो.
<laughs>
हम्म. घे ना केक लावून.
आणि ते पण जास्त करून म्हणजे घाटावरचे जे जिल्हे आहेत त्यांच्या.
हे सरळ बसा.
आठवा आहे ना वाढदिवस?
हम्म.
आठवा. बघा, दरवर्षाप्रमाणे आपल्याकडे ठाण्यावरून आहे ना, ठाण्याला शाळेत असतो आदर्श.
ठाण्यावरून.
गेल्या वर्षीसुद्धा आला होता आणि आज सुद्धा त्यांची शाळा तिकडे आहे, तरीसुद्धा आपल्या गावातल्या गावच्या मित्रांना किंवा गावाला जाऊन वाढदिवस करायचं हे त्याच्या आईवडिलांनी ठरवलेलं आहे. आणि दरवर्षी ते कुठे ना कुठे बाहेर जाऊनच वाढदिवस करतात आणि खेड्यापाड्यातील मुलांना वाढदिवस साजरा करण्याचा ते आनंद देतात. यावर्षीसुद्धा आदर्श आपल्या शाळेत आलेला आहे आणि आपण त्याचा वाढदिवसाच्या त्याला हार्दिक शुभेच्छा देणारच आहोत. त्या अगोदर केक कापून घ्यायचा तर आपण सगळ्यांनी इथंच गोळा होऊन सर्वांनी उठायचं हां, आणि सारखे उभे राहून आपण पहिला केक कापून घेऊ आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया.
हम्म. हां, जाऊ ना.
या सगळ्यांनी या.
माझं
ये त्याच्या बाजूने खुर्ची
इकडून राहायचे सगळ्यांनी.
घे घे ये पुढं अजून.
हां, या अजून असं.
या तुम्ही बाबा या.
घ्या.
या इथं.
हॅपी बर्थडे बोला हां. आणि ते
हम्म. कर कर.
Happy birthday to you, happy birthday dear Adarsh, happy birthday to you. Bar Happy happy birthday to you dear.
Dear Adarsh,
Adarsh.
may God bless you.
मे हां God bless you,
May may God bless you.
may God bless you dear Adarsh, happy birthday. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हां, आणि असंच दिवसेंदिवस प्रगती व्हावी अशी आमच्या विद्यार्थी आणि शिक्षकांची ही मनपूर्वक सदिच्छा.
घे घे आदर्श, केक भरव त्यांना पण, त्यांना पण भरव. हे घे,
बरं सर.
हम्म.
भरव सगळ्यांना, घे
थोडं थोडं बरं, सर्वांना सर्वांना बरोबर.
भरव यांना, हिला पण भरव.
अच्छा.
काय म्हणत त्यांना भरलं मला साईडला.
<laughs>
या ज्यांना भरवलं त्यांनी
हां, ज्यांनी ज्यांचं झालं त्यांनी बाजूला व्हायचं.
झालं त्याने घे बाबा बाजूला, गर्दी करू नका.
हां, चला,
पहिला हार्दिकच झाला.
हे घे.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या पहिल्या हार्दिकने. <laughs> हार्दिकच्या हार्दिक शुभेच्छा.
<clears throat> मी जवळजवळ आत्तापर्यंत सगळेच बड्डे तिचे बाहेरच केलेले आहेत.
हां, तेच सांगितलं तुम्ही गेल्या वेळी.
मी पहिला बड्डे त्याचा पहिल माझा संकल्प असाच होता की मुलाचा बड्डे मग त्याला समजलं पाहिजे.
हां, चांगलं आहे ते. हां,
प्रत्येक वेळी त्याला सांगत असतो, प्रत्येक बड्डेला सांगत असतो, बघ तुला भेटतंय ना ते बाकीच्या मुलांना भेटत नाही, तुला चांगला ऐशोआरामात भेटतंय सगळं, वह्या पुस्तकं भेटत आहेत, सगळं भेटतंय घरा घरी आणून. पण बाकीच्या मुलांना अशी परिस्थिती आहे ना, पालघर बघा, मोखाडा या साईडला बघितलं ना तुम्ही, बेकार अवस्था आहे शिक्षणाला ना, पायपीट करून जात आहेत, दोन दोन चार चार किलोमीटर पायपीट करून जात आहेत.
हो तिकडं, हो हो तिकडं अवश्य तेच हे हे द्या आपलं.
पण आपल्याकडं या सगळ्या सुविधा आहेत तरी आपण करत नाही. समजलं ना मी काय बोलतोय आदर्श?
हां
ए चला
आता पुढच्या वर्षी बघू दुसरं काहीतरी दुसरीकडे ठिकाणी जायचा विचार चालू आहे.
हां, चालेल. कोण राहिलं का? तिच्या हात तिच्या हातून द्या, तिच्या हातून
इथे या आणि त्या आदर्शाला घ्या दोघांना.
अं, काय बोलायचं सोय ना अशी.
मग तुम्ही किती पायपीट केली असेल तेव्हा?
तेव्हा
थांब तू खाली.
बाहेर मग
डांबराने पाय भाजायचे, डांबराने खाली.
ते द्या.
शिक्षणासाठी माणूस किती शिकावं लागतं, कसं शिकावं लागतं.
तो गुच्छ घे दोघं जण.
पण आत्ताच्या मुलांना सगळं भेटतंय सगळं.
पाय चप्पल साठी नसायची, बाकी ड्रेस तर सोडून द्या, पण अं, चप्पल नसायची पाय.
दे दे.
अरे त्याला द्या.
फोटो काढताय ना.
या आदर्श, thank you बोल.
घे बाळा. Thank
टाळ्या वाजव रे.
दे एक एक त्यांना हे.
ते ती
एक मिनिट मॅडम.
हो मागं,
उभा राहा,
हा, उभा राहा, उभा राहा.
हो मागं, बस असं इथं इथून जागा ठेवा जरा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
आपलं नाव काय मॅडम?
सारिका खोपडे. मी हा नाही सर आहे मुख्य.
प्राध्यापक आहात ना तुम्ही? प्राध्यापक आहे ना? अच्छा.
हा आता ही तुला पेन देते. हा पहिले तुझा घे घे. हा फोटो काढ. अजून कोण आहे ना?
कोण सुख सुख करते? तू
हार्दिक हे घे.
तुझे आता आदर्श येते.
एकेकाने हा उठून.
घ्या चला एकाकाने उठा आता.
चला चला घ्या घ्या पटापट घ्या.
या लाईन लावून एक एक.
तुम्ही पहिलं तुमचं गिफ्ट घ्या, नंतर मग त्याला काय द्यायचं असेल तर नाही दिलं तरी चालेल.
त्यातले एक एक ए चला उठा. ही जाणवी येत नंतर ग्रुप फोटो काढू. उठ लगेच उठायचं. चला या पटापट.
इथून इथून खालून.
पहिला हा कुठं पूल होता? हा पूल पूल नव्हता.
हा नव्हता ना, तिथून का जायला लागायचं मग जास्त पाणी असला का
तिथून मधून नाही तर खाली लोकांना जायला लागायचं बाथरूम मध्ये, एवढं तरी एवढं पाणी लागायचं.
तू काढला फोटो.
मोहिलीतली ना शाळा
शाळेत या पटापट.
नाही वर्षाला
वळसायची.
वरचं जायला.
वर्ष झालं एवढ्या पाण्यातून काढायचे आम्ही.
शाळेत या पटापट. ए चल
हे जा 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 पळा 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 जा.
असू दे घ्या, असू दे.
विवेक
चला घ्या पटापट.
चला पटापट घ्या, नंतर काढा.
हां असं तिघं चौघजण एकत्र राहिले तरी चालेल.
चला कोण हार्दिक चला या. कोण राहिला? जरा साई आहे.
हे दत्तूचा मुलगा नाही का?
अतिशय इकडे येतात ना, तो पोरगा त्यांच्या बरोबरच येतो.
मुलांना खाऊ शिरा घरून बनवून आणलेला आहे. झालं का? त्यांची खिचडी पण येईल ना?
हा किती टाईम आहे अजून?
खिचडी पण येते ना?
सव्वा एक दीडला
अहो घ्या थोडा केक खायला. काय शिरा आहे तो.
आता पोराचा जमाना झाला, खाऊन घ्यायचं.
मग
खाऊन घ्यायचं, असं काय नाही, सगळं खायचं असतं.
आपल्या तुमच्या जमान्यात केक असे कापायचे का?
ए
यावं कसलं की
बड्डे भेट बड्डेचं माहिती नव्हतं कोणाला, बड्डे कधी
एकटा पत्ताच नव्हता त्या टायमाला.
अजून कोण कोण बाकी आहे?
येतो.
वाढदिवस हा विषयच नव्हता ना तेव्हा.
वाढदिवस नाही, वाढदिवस नाही.
किती जण बाकी आहे? हात वर करा.
कोण राहिले? दोन ना. तू पण आहे हार्दिक, तू पण आहे ना? हा पण आहे.
आहेत ना, हे डिश आहेत ना.
आधी शाळेत दोन झालेत ना आता. कार्तिक
किती? चार. तू नाही?
हम्म.
हम्म.
सोमवारी मूग डाळ खिचडी,
आई येते इथे.
एक पिशवी घाल, पिशवीमध्ये टाका.
मंगळवारी वाटाणा हरभरा आमटी, बुधवारी तूर डाळ चवळी वरण, वाटाणा हरभरा गुरुवारी. महिना अखेरला काय लवकर सोडतात का? आणि सोमवारी
ना, सोमवारी सकाळी आता असते श्रावण महिन्यामध्ये.
श्रावणचा हाफ डे असेल ना?
हां, म्हणजे हां
आमच्या आम्ही होतो ना शाळेत तेव्हा आम्हाला पण ते हाफ डे होता श्रावण सोमवार आणि
हे ते हायस्कूलला असते.
महिन्याचा शेवटी.
आता कोणाचा बर्थडे? तुला आला
तुझा झाला आज, त्याला दे मग.
जानेवारी. बाकीचा कोणाचा बर्थडे अजून? काय? दिवाळीत दिवाळीत यायचं पार्टी खायला आम्ही. ते बॅगेत ठेवा, ते कशाला घेऊन पळाले?
तेच सांगितलं, ते पण हातात आणलं ते.
द्या इकडे, द्या द्या इकडे, ठेवते मी.
पूर्ण हिरवं हिरवं गार झालेलं आहे सर्व. नमस्कार मित्रांनो, आताच झालेला आहे वाढदिवस, वाढदिवस झालेला आहे सेलिब्रेशन. बघा मुलांसोबत आता फोटो काढायचे. हे शिकवण सर आहेत आपले, हे शिकवत असतात विद्यार्थ्यांना चौथा पहिली ते चौथीपर्यंत चौथीपर्यंत इथं शाळा आहे आपली, जिल्हा परिषदची शाळा आहे जैतूची वाडी.
हम्म. चौथीपर्यंत
पोरं आहेत इकडचीच आहे ती, जेतूची वाडीमधलीच पोरं आहेत सगळी, आणि आमच्या गावातले दोघ आहेत.
असं लाईनमध्ये उभे राहणं तिकडं. हां, ती उभा राह, तुम्ही पण या. अरे चप्पल नाही घातली ना ती, असं सारखे उभे करा.
काय नाही, मला म्हणजे जा ते तिथं हे दूध हे व्हायला लागल ना तिथं.
हा हा.
चला तर मित्रांनो, तर आम्ही चाललोय देवळात. <clears throat> नागपंचमीची पूजा केली असेल आज, पाय पडूनच जाऊया. नागोबाची पूजा नागपंचमीनिमित्त तरी इथे यायला भेटलं आणि आदर्शाच्या वाढदिवसानिमित्त तरी यायला भेटलं इथे. हे आमचं मंदिर आहे, हे आताच बांधलेलं मारुतीचं मंदिर.
इकडं नाही, इकडून.
इथून इकडून इकडून हे दरवाजा बंद असतो.
हा, लॉक केलाय आपण. हो,
बहिणी
पाणी तिकडे भेटतात का नाही आता?
भेटायला भेटतात पण आता नाही, गणपतीच नाही.
मंदिर बाजूला आत्ता बांधलेलं आहे सामानासाठी. आदर्श राहतो इकडे, राहतोयस का? तुला आवडतं ना इकडे? हां,
कुठनं बंद केलंय काय कळत नाही. पप्पा, हे कुठलं
नाही, वरती लॉक केलंय का?
तिकडे खोलले.
हम्म, नागोबाची पूजा केलेली. पाय पडून घे आदर्श, ये इकडे.
हे आपलं पहिला हे व्हावं दोन पाणी.
हां, ते
म्हणजे
आमचं देवस्थान उद्धेश्वर, महालक्ष्मी, जानुबाई, पद्मावती.
पाणी पाणी
म्हणजे
हा हा खायचं पाणी. हा हा,
आणि
असं म्हणजे वौसा टाकताना कसं करतो, हा हा तसंच.
हम्म, तसं हां.
झाला पण.
हा, अजून एक.
आदर्श इकडे. एवढ्या वर्षात आम्ही पहिल्यांदाच आलो नागपंचमीला. आता कुठे ह्याचा बड्डे पण नागपंचमीला आलो म्हणून यायला भेटलं.
हो, नागाचे दर्शन पण झाले रस्त्याने येता येता.
काय पुढे आदर्श जा देवा इकडे ते ठेव, पाय पडून घे परत. हम्म. हम्म.
मग खेकडे येत असेल ना इकडं?
हम्म?
कसला खेकडे येतात का?
खेकडे नाही ते, खेकडे.
हा?
हां
लाजळ मला वाटलं.
ती थोडी ला ती क- ह्याच्यामध्ये मालवण मामाच्या गावी तिकडे लाजाळू ना
हा,
ती नाही.
पण हे आणतं काय?
हम्म?
वाटते हे लाजळच आहे.
नाही, ती लाजाळू नाही, लाजाळू थोडी. सर कसा झाला वाढदिवस?
हा, मस्त.
हां
मस्त झाला.
आवडला ना तुला?
हम्म.
तुला आता कसं वाटतंय ते? शांत वाटतंय?
हम्म.
तू बोलत होतास ना?
हम्म.
काय बोलत होतास?
शांत वाटतंय, जाऊस वाटत नाही.
हम्म.
राहूया का इकडे?
हम्म.
तिकडे व- ठाण्याला काय किचकट असा आवाज असतो ना?
हम्म.
हम्म? इथे शांत आहे.
तुला शांत ठिकाण.
चला मग, चला मग निघूया आता. चला तर मित्रांनो, आता ठाण्याला निघायचं आम्हाला. संध्याकाळी पण याचा वाढदिवस करायचा आहे घरी. असं याला खूप आम्ही करत नाही घरी बड्डे याचा, तर यावर्षी करूया. गेल्या वर्षी त्या गेल्या वर्षी केलेलं वाटतं, <clears throat> बाहेरच करतो, तर मग या बोललो करूया या टाय या वर्षी घरी. <clears throat> चला तर मित्रांनो, आता निघतो आम्ही.
दुसरं वाला कुठे गेलं?
हां,
दुसरं वाला कुठे गेलं?
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटत आता सध्या. कधी <clears throat> वर्षातून एकदा येतोय, ते सहा महिन्यातून एकदा येतोय.
चल.
तुळस नेलेली त्या दिवशी तिथून. विचार बघ आहेत का विचार. <clears throat> सकाळी सात आठ वाजता निघालेलो आम्ही, साडे अकराला पोचलोय. केक घ्यायला गेलो, केक घ्यायला जिथं गेलो वाकरूळला तिथं बंद होतं. वावशीला गेलो, वावशीवरून केक घेतला. चला चला तर मित्रांनो, भेटू आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चला आदर्श,
बाय.
बाय बाय. चला टाटा.